नमस्कार मंडळी, Kasmalerecipeमध्ये पुन्हा एकदा मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उपवास म्हटलं की उपवास म्हटलंच की लगेच आठवतो तो शाबुदाणा आणि लगेच धाव आपली असते शाबुदाणा वडे बनवण्यासाठी. रात्रभर भिजत घातलेला पावशेर शाबुदाणा आहे, दोन बटाटे सोलून थंड करून त्याच्यातलं पाणी सगळं निघून गेल्याचे ना मॉइश्चरायझर असतं ते निघून गेल्याच्या नंतर बटाटे शाबुदाणावरती घालायचे. शेंगदाणे भाजलेले त्याचं दरदरीत वाटण केलेलं होतं ते टाकलं. मिरचीचे तुकडे, जिरे, कोथिंबीर चिरलेली बारीक, दोन कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं जास्त वापरायची नाही. आणि काय करायचं, चवीपुरतं मीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकल्यानं काय होतं, एकमेकांना चिट चिटकलं जातं आणि हाताला पण आपल्या लागत नाही. आणि सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं. आणि सगळं एकजीव झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, आणि मस्त आपल्याला वाटतं की आपले सगळं एकजीव झाल्यासारखं वाटते, दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झालेले आणि हाताला आपल्या तेल लावून घ्यायचं. तेल हाताला लावलं की काय होतं, आपल्याला गोळा छान असा आणि छानसा गोळासुद्धा तयार होतो आणि आपल्या हाताला चिटकलं जात नाही. आणि सगळेच गोळे एकसारखे आकारामध्ये करून घ्यायचे. आपल्याला वाटतं की छोट्या आकारामध्ये करावे तर छोट्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला हवा तो शेपसुद्धा देऊ शकता तुम्ही. आणि बऱ्याचदा मला कॅमेरासमोर यायला एवढं जमत नाही आणि आणि जमलं तर शक्यतो मी प्रयत्नच करेन की कॅमेऱ्यासमोर यायला. मला रिझन वाटतं की पहिल्यांदा तर वाटतं आपण जी रेसिपी बनवतो ना त्याच्यावरच फोकस केलं पाहिजे. रेसिपी महत्त्वाची आहे, आपण स्वतःचं स्वतःला दाखवणं महत्त्वाचं नाही. ह्यामुळे मी कॅमेरासमोर जास्त येत नाही. मला जमेल तेव्हा, वेळ भेटेल तेव्हा मी येतच असते. आणि मी अधूनमधून तर हसतेच बरं का. आणि सगळे वडे एकसारख्या आकारामध्ये करून घेतले मी. आणि काय केले, कढईमध्ये तेल गरम केलेलं होतं गॅसवरती. आणि वडे काय झालेत, वडे वड्या तळण्यासाठी हे मी पेपर अमेझॉनवरती मागवलेलं होतं. आणि वडे टाकल्यानंतर ह्याच्यावर तेलकटपणा अजिबात तेलकट वडे होत नाहीत, तेल सगळं ऑब्झर्व करून घेतं. आणि काय करायचं आहे, कढईमध्ये गरम तेल झाल्यावर मोठा गॅस ठेवायचा, गरम तेल करायचं आणि पर मगच वडे टाकून द्यायचे. एक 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 दोन कढईत बसतील तेवढेच वडे सोडून द्यायचे आणि क्रिस्पी होईपर्यंत मंद गॅसवरती तळून घ्यायचं. आणि मी कढईवरती झारा असं पकडण्याचं कारण म्हणजे वडा जर फुटला तर आधी पहिल्यांदा झारालाच टच होईल, आपल्याला पोळण्याची खूप शक्यता तर कमीच आहे. आणि माझ्या पद्धतीने जर बनवाल तर वडे फुटण्याची खूपच शक्यता कमी आहे. आणि जे वडे का फुटतात, भगरीचं पीठ जर आपण वड्यामध्ये टाकलं तर ते वडे फुटतात. त्यामुळे भगरीचं पीठ वडे बनवताना अजिबात त्याच्यामध्ये का दुसरं पीठ कोणतीच वापरायची नाहीत. आणि क्रिस्पी होईपर्यंत लाल असं खूप छान झालेलं होतं आणि खणखण आवाजसुद्धा येत होता. आणि आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत बरं का. आणि अगदी गाड्यावर बनतात तसे साबुदाणे वडे झालेले होते सगळे वडे. आणि चाळणीवरती तेल निथळेपर्यंत थोडंसं एक मिनटं थांबायचं आणि आपल्या ह्याच्यामध्ये टोपलीमध्ये काढून घ्यायचं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला मोठे व्हिडिओ बघायला आवडतील का? शॉर्ट्स व्हिडिओचा खूपच ट्रेंड आलेला आहे म्हणून शॉर्ट्स व्हिडिओज बनवत असते आणि मोठं व्हिडिओ बनवायला आणि तेवढा वेळसुद्धा नाही आहे माझ्याकडे. आणि बघा ना किती छान वडे झालेले आहेत आणि खूपच छान चविष्ट आणि टेस्टसुद्धा लागत आहे. साबुदाणे वडे कसे झाले मला.